तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Kedarnath जवळील गौरीकुंड येथे हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या भीषण अपघातात यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 15 जूनच्या पहाटे 5 वाजेदरम्यान घडली. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली असून या हेलिकॉप्टर अपघातात राजकुमार सुरेश जयस्वाल वय 41, श्रद्धा राजकुमार जयस्वाल वय 32 व काशी जयकुमार जयस्वाल या 2 वर्षीय चिमुरडीचा मृत्यू झाला आहे. राजकुमार जयस्वाल यांनी काही महिन्यांपूर्वी वणी शहरात भव्य काशी शिव महापुराणचे आयोजन केले होते. तेव्हापासून जयस्वाल परिवार प्रकाश झोतात आला होता. प्राथमिक माहितीनुसार हेलिकॉप्टर केदारनाथ मंदिरातून भाविकांना घेऊन गौरीकुंडला गेले होते. खराब हवामानामुळे ही भीषण दुर्घटना झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. हेलिकॉप्टर आर्यन एव्हिएशन कंपनीचे होते. या अपघातात पायलटसह सर्व 7 प्रवाशांचा मृत्यू झाला. यात 2 वर्षीय काशी जयस्वाल हिचा समावेश आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
हा प्रसंग अतिशय दुर्दैवी आणि मनाला धक्का लावून जाणारा आहे. केदारनाथ हे तीर्थक्षेत्र आहे, त्याचं दर्शन करण्यासाठी वणी येथील श्री जयस्वालजी, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी या हेलिकॉप्टरच्या प्रवासामध्ये ते होते आणि उर्वरित 4 लोक बाहेरचे सुद्धा होते. इथला पायलटसुद्धा राहिला नाही आणि बाकी प्रवासी 7 प्रवासी जे होते ते सुद्धा मरण पावले त्या ठिकाणी. अतिशय दुःखद प्रसंग आहे त्या कुटुंबावर. या प्रसंगातून त्यांना सावरो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ह्याच माझ्या सद्भावना आहे.